पाल जिल्हा परिषद गटाचा उमेदवार माधवराव निवृत्ती काळभोर मदन भाऊ आपल्याला सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काल चरेगाव या ठिकाणी सांगता सभा झाली आणि त्या पक्षाचे उमेदवार यांनी माझ्यावर वैयक्तिक अशी घाण घाण टीका केली. त्याचबरोबर नुकतेच राष्ट्रवादीमध्ये सामील झालेले चोरेकर ही त्या सभेला होते आणि त्यांनी संगनमतानं ठरवून की याच्यामध्ये काहीतरी स्टंट करूया त्या याने त्यांना सांगितलं आणि ते चोरेकर जंगलवाडी साखरवाडीला गेले असता त्या ठिकाणी माझा भाऊ प्रचारानिमित्त त्या ठिकाणी पोहोचला होता. त्या ठिकाणी असं निदर्शनाला आलं की ते पैसे वाटत होते. मग माझे बंधू विश्वास काळभोर यांनी त्यांना विचारलं की दादा, या चोरी विभागावर राष्ट्रवादीनं अन्याय अत्याचारच केलेला आहे. बाबासाहेब चोरेकर ह्या विभागाचे लोकनेते होते, परंतु जाणीवपूर्वक माजी आमदार आणि त्यांचे पिताश्री यांनी चोरी विभागाकडं सिंचना होऊनच दिलं नाही, त्यामुळे तेथील लोकांना रोजगार नाही, काही नाही. असं असताना आता मनोजदादा घोरपडेंनी ते पाणी चोरवाडीच्या पायथ्यापर्यंत नेलं आणि गेल्या वेळेला 2007ला आत्ताचे राष्ट्रवादीचे उमेदवार त्यांच्या सुविद्य पत्नी त्यांच्या विरोधात बाळासाहेब चोरेकरांच्या वहिनीसाहेब उभ्या होत्या आणि त्यावेळेला अतिशय टोकाचा संघर्ष झाला. आणि त्यावेळेला आत्ताचे जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत त्यांनी जाणीवपूर्वक माझ्या वडिलांच्या डोक्यात फरशी घातली आणि ते अंत्यवस्थ झाले होते, रक्तबंबाळ झाले होते. अशा परिस्थितीत आम्ही तुम्हाला सहकार्य केलं ना, आता विकासाच्या बाजूने यावं असं त्यांना आव्हान केलं की बाबा तुम्ही पैसे वाटू नका, तुम्ही त्यांना मदत करू नका. तर ते हायपर झाले आणि ते म्हणायला लागले तू कोण लागून गेला, तू कोण सांगणार आहेस. आणि मग त्यांनी त्यागा केला, त्यांनी स्वतःचे कपडे स्वतःच फाडले आणि या ठिकाणी पोलीस स्टेशनला येऊन आता राष्ट्रवादीचे उमेदवार आणि ते स्वतः आले आणि तक्रार दिली. आता जर आपण सुज्ञ जनता जर बघितलं तर तक्रारदार जो तक्रार करतोय त्यांनी जी बाईट दिलेली आहे ते म्हणतात मी मंदिराच्या पाठीमागं लघुशंका करत होतो. मंदिराच्या पाठीमागं कोण लघुशंका करत नाही. आणि तो जो तक्रारदार आहे त्याच्या एका बाजूला राष्ट्रवादीचा उमेदवार आहे आणि दुसऱ्या बाजूला शिवसेनेचा उमेदवार आहे. म्हणजे ही न समजण्या एवढी जनता या ठिकाणची मूर्ख नाही आणि अतिशय खोचक पद्धतीनं कपट कारस्थानाचा त्यांचा प्रचार चाललेला आहे. आता भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आम्ही सर्वजण निवडून येणार आहेत, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि ते असे कट कारस्थानं करत आहेत, तरी जनता त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.